अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्ण ऐकावा.
अध्याय 42वा विश्वकर्मा आख्यान, साईदेवांना वरदान. हा अध्याय पठण केल्यास आपणास guru seva घडेल व काशी यात्रेचे पुण्य मिळेल. श्री गणेशाय नमः. श्री गुरु साईदेवांना त्वष्टपुत्रांची कथा सांगत होते. ते पुढे म्हणाले, साधूंनी त्वष्टकुमारांना काशी क्षेत्रातील पंचक्रोशीत वसलेल्या देवतांचे व लिंगाचे कोणत्या क्रमाने दर्शन घेतले म्हणजे क्षेत्रप्रदक्षिणा पूर्ण होते हे नीट समजावून सांगितले. ते पुढे म्हणाले, अशा प्रकारे क्षेत्रप्रदक्षिणा करून पुन्हा विश्वनाथांच्या मंदिरात जावे. तिथे देवासन्मुख उभे राहून पुढील मंत्र म्हणावा. जय विघ्नेश विश्वात्मन काशीनाथ जगतपते, त्वप्रसादा मन महादेव कृता क्षेत्र प्रदक्षिणा, अनेक जन्म पापानी कृतानी मम शंकर, गतानी पंचक्रोशात्मा कृता लिंग प्रदक्षिणा. त्यानंतर मुक्तिमंडप, स्वर्गमंडप, ऐश्वर्य मंडप, ज्ञान मंडप, मोक्ष लक्ष्मी विलास मंडप, आनंद मंडप आणि वैराग्य मंडपात जाऊन त्या मंडपांना वंदन करून यावे. त्यानंतर साधूंनी त्यांना नित्य यात्रेचा विधी सांगितला व म्हणाले, बाळ, मी सांगितल्याप्रमाणे काशी यात्रा पूर्ण करा. तुमच्या गुरुदेवांचे नित्य स्मरण करत राहा. त्यामुळे भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतील. बोलणे पूर्ण होताच ते अदृश्य झाले. तेव्हा त्वष्टाकुमार स्वतःशीच विचार करू लागले, गुरुभक्तीने सकल अभिष्ट साध्य होते हे खरे आहे. गुरुप्रसादामुळे साधू महाराजांची भेट झाली आणि त्यांच्या रूपाने स्वतः विश्वेश्वरच मार्गदर्शन करून गेले. त्यांनी त्या साधूंना कृतज्ञतेने नमस्कार केला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे काशी क्षेत्राची यात्रा यथाक्रम पूर्ण केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या विश्वनाथांनी त्यांना दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. त्वष्टाकुमारांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा त्यांनी तुमच्या गुरुभक्तीने मी तृप्त झालो आहे असे प्रशंसोद्गार काढून त्यांना विश्वकर्मा असे नाव दिले. त्यांना सर्व विद्यांमध्ये पारंगत करून सृष्टीरचनेचे विलक्षण सामर्थ्य केले. त्यानंतर त्वष्टाकुमारांनी काशीमध्ये स्वतःच्या नावाने विश्वकर्मेश्वर लिंग स्थापन केले.
तिथून ते गुरुगृही आले आणि गुरूंसाठी घर, गुरुपत्नींसाठी चोळी, गुरुपुत्रांसाठी पादुका व गुरुकन्यासाठी घरकुल, स्वयंपाकासाठी भांडी अशा सर्व वस्तू देऊन त्या सर्वांना वंदन केले. तेव्हा गुरूंनी त्यांना दृढ आलिंगन दिले व म्हणाले, वत्स, तुम्ही चिरंजीवी व्हाल. तुमची कीर्ती अखंड राहील. तुम्हाला अष्टसिद्धी व नवनिधी प्राप्त होतील. तुम्हाला कधीही चिंता व कष्ट होणार नाही. तुम्ही त्रैलोक्यात अद्भुत सृष्टी रचना कराल. श्री गुरूंनी सायंदेवांना गुरुभक्तीचा महिमा सांगितला. तेव्हा विश्वकर्माचे आख्यान पूर्ण होताच सूर्योदय झाला. सायदेवांनी श्री गुरूंना भक्तिभावाने नमस्कार केला व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही काशी यात्रेविषयी सांगत असताना मी तुमच्याबरोबर काशी क्षेत्रात हिंडत आहे असे मला स्पष्ट जाणवत होते. ते स्वप्न होते की सत्य मला काहीच माहीत नाही. तुमची लीला मला कशी कळणार? तुम्ही खूप दूर आहात. ते ऐकून श्रीगुरूंनी मंदस्मित केले. तेव्हा सायदेवांनी तिथल्या तिथे गुरुवंदनात्मक संस्कृत कवन रचून ते त्यांना ऐकवले आणि तुम्हीच काशी विश्वनाथ आहात असे म्हणून त्यांना वारंवार साष्टांग प्रणिपात केला. तेव्हा श्री गुरु म्हणाले, वत्स, तुम्ही माझे निस्सीम भक्त आहात, म्हणून मी तुम्हाला काशी यात्रा घडवली. या यात्रेचे तुमच्या 21 पिढ्यांना फळ मिळेल. आता यवनाची चाकरी करू नका. कुटुंबासह गाणगापुरात येऊन राहा आणि यापुढे माझी सेवा करा. ते ऐकून साईदेवांना परमधन्यता वाटली. मठात गेल्यावर श्रीगुरूंनी त्यांना निरोप दिला. ते आनंदाने आपल्या गावी गेले. आपल्या पत्नींना व मुलांना गाणगापुरातील समग्र वृत्त सांगितले आणि भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला परिवारासह श्रीगुरूंच्या दर्शनास आले. आपल्या चार मुलांना श्रीगुरूंच्या चरणावर घातले आणि श्रीगुरूंसाठी कानडी भाषेत स्तुतीपर प्रासादिक कवन म्हटले. श्रीगुरूंनी त्या सर्वांचे क्षेमकुशल विचारले आणि साईदेवांना म्हणाले, तुमचे ज्येष्ठ पुत्र नागनाथ हे माझे परमभक्त होते. यांना दीर्घायुष्य, यश, ऐश्वर, कीर्ती, संतती, संपत्ती या सर्व गोष्टी प्राप्त होतील. तुम्हाला आणखी एक पत्नी असतील, त्यांनाही चार पुत्र होतील, तेही सुखात नांदतील. तुमच्यासाठी यवनाची सेवा करायची नाही हीच मुख्य आज्ञा आहे. यवनाला नमस्कार जरी केला तरी तुम्हाला मृत्यू येईल. आता संगमावर जाऊन स्नान करून या. श्री गुरूंच्या आज्ञेनुसार सायंदेव परिवारासह संगमावर गेले. तेथे स्नान केले आणि अश्वत्थाची पूजा करून ते सर्वजण मठात परतले. तेव्हा श्रीगुरु सर्वांना उद्देशून म्हणाले, आज भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे. या दिवशी अनंतांचे व्रत केल्याने लोकांचे कल्याण होते. पूर्वी कौंडिन्य ऋषींनी हे व्रत स्वतः आचरले होते.
आता या व्रताचा विधी काय आहे, हे व्रत केल्याने काय पुण्य लाभ होते हे मी तुम्हाला सविस्तर सांगतो, ऐका. सिद्ध म्हणाले, नामधारक श्री गुरूंनी उपस्थित प्रवर्गाला अनंत व्रताची जी माहिती सांगितली ती त्यांच्या शब्दात सांगतो. हरिओम.
याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय असे लिहा.